शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्याला कापूस पिकाची लागवड करायची आहे, तर मग कोणत्या वाणाची करावी जे आपल्याला चांगलं उत्पादन मिळवून देऊ शकते. तर मित्रांनो, असेच एक चांगलं वाण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सजेस्टिंग करणार आहोत. जे चांगलं वाण आहे, चांगलं उत्पादन देणारं वाण आहे, चांगलं मार्केटवर असं वाण आहे ते. तर नमस्कार, मी महेंद्र आपलं मनापासून स्वागत करतो आणि मित्रांनो व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे तुलसी सीड्स कंपनीचं पंगा जे वाण हे वाण आहे, हे मार्केटवर चांगलं वाण आहे, तर गाजलेलं वाण आहे आणि ट्रेडिंगवर सुद्धा हे वाण आहे. आणि मित्रांनो, या वाणाची एवढी मागणी आहे का हे वाण आपल्याला असं तसं करून आपल्याला हे मिळवावं लागते. आणि या वाणाची किंमत जी आहे ते 1500 रुपये पॅकेटप्रमाणे या वाणाची किंमत आहे. तर मित्रांनो, या वाणाची वैशिष्ट्य अशी आहे का या वाणाची चांगले बोंड मोठे आहे, ते जवळजवळ लागणारे आणि 40 ते 50 टक्क्यापर्यंत 5 पाकळ्याचे सुद्धा बोंड आपल्याला या वाणाचे मिळू शकतात. आणि मित्रांनो, या वाणाचा कापूस वेचणीसाठी सुद्धा सोपा आहे. बोंड फुटल्यानंतर चांगला फुलत असतो आणि वेचण्यासाठी सोपा जातो. आणि मित्रांनो, या वाणाचा कालावधी 140 ते 50 दिवसाचा आहे. आणि हे वाण बागायतीसाठी आणि कोरडवाहूसाठी सुद्धा चांगलं वाण आहे. जर आपल्याकडे सिंचनाची सोय असेल तर नंतर दिवाळीच्या नंतर आपल्याला 2-3 वेळ पाणी या वाणाला देऊन आपल्याला चांगलं असं उत्पादन या वाणापासून घेता येते. आणि मित्रांनो, हे चांगलं रोगाप्रती सहनशील असं वाण आहे. कोण्याही रोगाला बळी न पडता चांगलं उत्पादन आपल्याला मिळवून देणारं वाण आहे. तर मित्रांनो, आपण या वाणाची चांगलं खत व्यवस्थापन, फवारणी व्यवस्थापन, तण व्यवस्थापन करून चांगलं उत्पादन घेऊ शकता. तर मित्रांनो, आपण या वाणाची अवश्य लागवड करा. आपल्या विभागात जर मिळत असेल हे वाण तर.
तर मित्रांनो, आपली हे अशी माहिती होती. जर माहिती आपल्याला आवडल्यास लाईक करा, कारण की असेच नवनवीन माहिती पुढे आपल्याला बनवण्यासाठी आपल्याला मोटिवेशन मिळत असतं. आणि मित्रांनो, पुढील व्हिडिओ आपण या चॅनलवर बघण्यासाठी चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा, त्यांनासुद्धा चांगली आपली माहिती कळणार. तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवरी जय जवान जय किसान. धन्यवाद.